नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, कशात सगळे? आशा करतो की तुम्ही सगळे मस्त असाल, मजेत असाल. तर आणि मित्रांनो, मजेत असायलाच पाहिजे, आयुष्य छोटंसं आहे, हसत घालवायला पैसे तर पडत नाहीत. ओके, सो मजेतच असायला हवं मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन इम्पॉर्टंट अपडेटबद्दल ह्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. पण मित्रांनो, पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती करतो की आपल्या मराठी माणसाला आर्थिकदृष्ट्या साक्षर बनवण्यासाठी आपण हे चॅनल चालू केलेलं आहे. सो प्लीज मित्रांनो, अशाच डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा, जेणेकरून मला जास्तीत जास्त मोटिवेशन मिळेल अशाच डेली स्टॉक मार्केटच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवायला. तर चला, जास्त वेळ कशाला दौडायचा, डायरेक्टली आपण या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया. तर मित्रांनो बघा, सर्वप्रथम जे अपडेट आलेलं आहे ते आलेलं आहे हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, नवरत्न कंपनी आहे ही, गव्हर्नमेंटच्या अंडर येणारी कंपनी आहे. आणि कंपनी काय करते मित्रांनो, जे काही पेट्रोलियम आहे, नॅचरल गॅस असेल किंवा पेट्रोल असेल, त्याचं एक्स्ट्रॅक्शन करून त्याचं डिस्ट्रीब्युशन करण्याचं काम ही कंपनी काय करते मित्रांनो, करते. खूप जास्त नावाजलेली कंपनी आहे, गव्हर्नमेंटची कंपनी आहे. आणि मित्रांनो, करंट प्राईस आहे 536 रुपये 30 पैसे. तर मित्रांनो, कंपनीमध्ये न्यूज अशी आलेली आहे की कंपनीने काय केलेलं आहे, बोनस डिक्लेअर ह्या ठिकाणी केलेला आहे. आता बोनस किती डिक्लेअर केलेला आहे मित्रांनो, 1:2चा बोनस ह्या ठिकाणी कंपनीने काय केलेला आहे मित्रांनो, डिक्लेअर केलेला आहे. म्हणजे जर तुमच्याकडे सपोज करा ह्या ठिकाणी 2 शेअर्स असतील तर त्यावर एक शेअर तुम्हाला काय मिळेल ह्या ठिकाणी ॲज अ बोनस म्हणून तुम्हाला ह्या ठिकाणी दिला जाईल. ओके, थोडासा मित्रांनो ह्या पेनमध्ये थोडासा प्रॉब्लेम आहे. ओके, ठीक आहे, हरकत नाही, मी येथे लिहित नाही, मी डायरेक्टली ओरलीच बोलतो या ठिकाणी. तर जर तुमच्याकडे 2 शेअर्स असतील तर एक शेअर ह्या ठिकाणी तुम्हाला बोनस दिला जाईल. आणि ह्याची रेकॉर्ड डेट काय आहे मित्रांनो, 21 जून ह्याची काय आहे मित्रांनो, रेकॉर्ड डेट ह्या ठिकाणी ठरवण्यात आलेली आहे. म्हणजे जर सपोज करा 21 जूनच्या अगोदर तुमच्याकडे हे स्टॉक्स असतील मित्रांनो, तर ह्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, बोनससाठी ह्या ठिकाणी तुम्ही ॲप्लिकेबल ह्या ठिकाणी होऊ शकता. ओके, सो मित्रांनो, ह्या ठिकाणी कंपनीने साधारणतः मागील 10 वर्षामध्ये बऱ्याचशाच वेळेला बोनस ह्या ठिकाणी अनाऊन्स केलेला आहे. आणि जर मित्रांनो जर तुम्ही पाहिलं तर जर तुम्ही 10 वर्षापाठीमागे ह्या कंपनीमध्ये फक्त आणि फक्त 1 लाख रुपये जरी तुम्ही ह्या ठिकाणी इन्व्हेस्ट केलेले असते तर मित्रांनो ह्या ठिकाणी आत्तापर्यंत ते 28 लाख रुपये ह्या ठिकाणी काय झाले असते मित्रांनो, झाले असते. जी खूपच जास्त आश्चर्यजनक गोष्ट आहे, कारण एक POC company इतके चांगले रिटर्न देऊ शकते हे आपणाला कधी म्हणजे स्वप्नात हे असं वाटलं नव्हतं. तर मित्रांनो बघा, ह्या ठिकाणी जी काही कंपनी आहे त्याच्यामध्ये करंट लेवलवर आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो का? तर मित्रांनो बघा, जर ह्या ठिकाणी आपण करंट लेवलला बघितलं तर लाईफ टाईम मार्केट हायवर आहे आणि सगळेच स्टॉक ह्या ठिकाणी काय आहेत, लाईफ टाईम हायवर ह्या ठिकाणी आहेत. सो ह्या ठिकाणी सध्या तरी मला असं वाटतं की तुम्ही थोडेसे ह्या ठिकाणी पेशन्स ठेवायला हवेत आणि स्टॉकमध्ये थोडंसं प्राईस जे आहे ते ड्रॉप होऊ द्या, जेणेकरून तुम्हाला ह्या ठिकाणी काय रिजनेबल प्राईसवर हा स्टॉक भेटेल. डिव्हिडंड यील्ड मित्रांनो बघा, 2.80% डिव्हिडंड यील्ड आहे, जी खूप चांगली डिव्हिडंड यील्ड आहे. कंपनी रेग्युलर डिव्हिडंड देते, त्याचसोबत मित्रांनो चांगले बोनस आणि चांगले रिटर्नसुद्धा कंपनीने ह्या ठिकाणी दिलेले आहेत. सो डेफिनेटली डिव्हिडंडसाठी आणि चांगल्या बोनसेससाठी लाँग टर्मसाठी हा स्टॉक तुम्ही बाय करू शकता, बट थोड्याशा डिप्सवर हा स्टॉक बाय करा. अप ट्रेंडमध्ये इतक्या हायवर हा स्टॉक बाय करण्यात ह्या ठिकाणी काहीच अर्थ नाही आहे. सो चला मित्रांनो, आता पुढील अपडेट आपण पाहूया. पुढील अपडेट आहे मित्रांनो बोंडादा ग्रुप. ठीक आहे, म्हणजेच ही एक कंपनी आहे.
बोंदादा ग्रुपची, जिचं नाव आहे माझ्या मते बोंदादा इंजिनिअरिंग. स्पेलिंग मिस्टेक झाली तर माफ करा, ठीक आहे, प्रोनाऊन्स करण्यात काही चुकी झाली असेल तर माफ करा. तर मित्रांनो, ही जी कंपनी आहे ती नेमकी करते काय, त्याचा बिझनेस काय? तर मित्रांनो, कंपनी काय आहे, एक ह्या ठिकाणी इंजिनिअरिंग कंपनी आहे. त्याचसोबत मित्रांनो कंपनी काय करते, इंजिनिअरिंग सोल्युशन्स प्रोव्हाइड करते, प्रोक्युरमेंट आणि कन्स्ट्रक्शनच्या रिलेटेड ज्या काही सर्व्हिसेस आहे ती सर्व्हिसेस देण्याचं कंपनी काय करते, काम करते. आणि ह्याचे बिझनेसेस जर मित्रांनो तुम्ही बघितलेत, ह्या ठिकाणी टेलिकॉम जे काही कंपनीज आहेत त्यांना बऱ्याचशा सर्व्हिसेस ही कंपनी देते, म्हणजे टॉवर असेल, फायबर सर्व्हिसेस असेल, ठीक आहे, टॉवर कन्स्ट्रक्शन, ओके. त्याचबरोबर बऱ्याचशा तिथं गोष्टी आहेत, तुम्ही वाचू शकता, डिझाईन अँड इंजिनिअरिंग सर्व्हिसेस, त्यांचं मेंटेनन्स करण्याचं काम ही कंपनी करते. सोलर एनर्जीशी रिलेटेड जे काही ह्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते करण्याचं काम आणि त्याला मेंटेनन्स करण्याचं काम ही कंपनी करते. त्याचबरोबर मित्रांनो ह्या ठिकाणी ग्रीन कन्स्ट्रक्शन प्रोडक्ट्स आहेत, ओके, टॉवर पोल्स आहेत, ठीक आहे, LED lights आहेत, ह्यांचं सगळ्यांचं प्रोडक्शन करण्याचं काम ही कंपनी ह्या ठिकाणी करते. ओके, सो मित्रांनो कंपनी ही काय ह्या ठिकाणी एक इंजिनिअरिंग कंपनी आहे आणि त्याचबरोबर एक रिअल इस्टेट कंपनीसुद्धा आहे. आणि मित्रांनो आश्चर्यजनक गोष्ट म्हणजे असे आहे की ह्या कंपनीने काय केलेलं आहे गेल्या काही दिवसांमध्ये, ठीक आहे, जो काही रिटर्न दिलेला आहे ह्या ठिकाणी, जर रिटर्न तुम्ही बघितलात तर अक्षरशः तुमचे डोळे ह्या ठिकाणी मित्रांनो बाहेर येतील की इतक्या कमी वेळामध्ये एखादी कंपनी इतके रिटर्न्स ह्या ठिकाणी कसे देऊ शकते. सो मित्रांनो ह्या ठिकाणी बघा, ह्याचा जो IPO आला तो आला साधारणतः माझ्या मते 2023 सप्टेंबरमध्ये आणि आत्ता करंट प्राईस 2436 रुपये चालू आहे. आणि फक्त ह्या ठिकाणी एकच वर्षामध्ये कंपनीने तब्बल 1386% रिटर्न्स ह्या ठिकाणी दिलेले आहेत, जे खूपच चांगले आणि उत्तम रिटर्न्स मित्रांनो ह्या ठिकाणी आहेत. तर मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आत्ता सध्या जर तुम्ही विचार केलात ह्या ठिकाणी तर करंट प्राईस जे आहे ह्या ठिकाणी ते 2436 रुपये 80 पैसे. मग ह्याच्यावर आपण एंट्री करायला हवी का ते थोडंसं आपण ह्या ठिकाणी चर्चा करूया. ह्याचे जर मित्रांनो फंडामेंटल्स जर तुम्ही ह्या ठिकाणी पाहिले तर फंडामेंटल्स तुम्ही बघू शकता की ह्या ठिकाणी 5264 करोडचं ह्या ठिकाणी मार्केट कॅप आहे, 118चा ह्या ठिकाणी सध्या PE चालू आहे आणि मित्रांनो 75ची ह्या ठिकाणी बुक व्हॅल्यू आहे. जर बुक व्हॅल्यू करंट प्राईसचा विचार केला तर स्टॉक खूपच जास्त ह्या ठिकाणी महाग आहे. थोडेसे फंडामेंटल्स विषयी आपण आणखी चर्चा करूया. कंपनीचे प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटमध्ये मित्रांनो जर तुम्ही पाहिलं तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता नेट प्रॉफिट 11 करोड, 10 करोड, 9 करोड, ठीक आहे, अशा पद्धतीने ह्या ठिकाणी काय आहेत quarterly profits and loss statement आहेत. Just one second, okay, sorry, quarterly नाही आहेत, इयरली आहेत. ओके, सो ह्या ठिकाणी काय कंपनी काय करते कंटिन्युअसली ह्या ठिकाणी जे काही प्रॉफिट्स आहेत ते कंटिन्युअसली प्रॉफिट्स ह्या ठिकाणी करत आहे. बट त्याबरोबर मित्रांनो तुम्ही पाहिलं बॅलन्स शीट्समध्ये तर कंपनीचे जे बॉरोइंग्स आहेत ते बॉरोइंग्स आहेत ते सुद्धा एकदम रिझनेबल आहेत, म्हणजे जास्त बॉरोइंग्स आहेत असं मी ह्या ठिकाणी म्हणणार नाही, पण ठीक आहे, रिझनेबल बॉरोइंग्स ह्या ठिकाणी कंपनीवर आहेत. आणि उत्तम गोष्ट म्हणजे कंपनीकडे एक चांगले ह्या ठिकाणी रिझर्वसुद्धा ह्या ठिकाणी आहेत. बट मित्रांनो ह्या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात घेणं फार जास्त गरजेचं आहे, स्टॉक खूपच जास्त ह्या ठिकाणी काय ओव्हर व्हॅल्यूड आहे. सो माझ्या मते सध्या तुम्ही या स्टॉकपासून लांबच राहा. त्याचं कारण असं आहे की बजेट येणार आहे आणि हे कन्स्ट्रक्शन कंपनी असल्यामुळे आणि इंजिनिअरिंग कंपनी असल्यामुळे ज्या काही कन्स्ट्रक्शन कंपनीज आहेत त्या बजेटमध्ये येणाऱ्या काही गोष्टींमुळे खूप चांगल्या परफॉर्म करत आहेत, बट लाँग टर्ममध्ये परफॉर्म करत राहतील ह्याची काहीसुद्धा या ठिकाणी गॅरंटी नाही आहे. सो मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and good time. Thank you very much to all of you.